6, 7, 8, 9, 10, 10, 11, 12, 12, 13, 14, 14 रुपये. एक वार, दोन वार,
2514, 2514 भी.
2600 रुपये, 2600 रुपये भोसले करा.
2600 रुपये भी काय.
1, 2, 3, 4, 5, 10, 15, 20, 50, 51, 75, 76, 80, 85, 2500. 1, 2, 3, 25, 25, 25, 26, 27, 28, 50, 51, 75, 2575 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार भोसले.
2575 भी काय.
55, 56, 77 रुपये, 78 रुपये, 79, 80, 2280 रुपये, 2280 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार करा प्रतीक. एम मार्क करा याला. नाही, ए मार्क 8, 29, 30, 31, 35, 40, 50, 51, 60, 70, 71 रुपये, 2271.
2280 भी काय. 51, 71.
थांबा ना, तुम्ही ना इथं खड्डा करा, वर जाऊ नका हो.
वडा तिथला घाल, तळ वडा, वडा तळ, वडा तळ, वडा. सारखाच माल आहे हो. ए, तू नको सांगू रे, ते कांदे पाहून घेतील लोक. कशाला सांगतो तू?
अरे बापरे, गोल्टे गोल्टे.
2271 रुपये एक वार तुझे.
कोणाचे फेर करा ते गोल्ट्या बघा किती गोल्टे गोल्टे.
हा, मग काय पाहू राहिला तू? का डोळे झाकून तुला पाहू राहिला का?
मग आता सांगितलं सांगितलं ना आता, सांगितलं ना आता फेर करा.
2150 रुपये. 2200, 2200 2, 3, 4, 5, 10, 15, 20, 25, 2225 रुपये. एक वार, दोन वार, 26, 27, 28, 29, 30 रुपये, 30 रुपये एक वार, 31, 32, 33, 34.
26, 26,
तोंडाने बोल.
35,
35, माल करण नको, तोंडाने बोल. मी काय काका नाही. 35, 36, 37, 38, 39, 40, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 2250, 51, 52.
41, 43, 45, 47, 49 करा 51, 53, 53.
मला तू द्या ना, म्हणजे मग मी स्वतः घेणार आहे ना मग.
अरे घ्या.
मग 2251, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 2260, 2271 रुपये.
53, 55, 57, 59. एकच परत आले तिथं.
हा, तिथं मी पक्का आहे.
बरं, 72 करा.
72, 73, 74, 75, 76 रुपये, 77 रुपये, 2277.
74, 76. माझेच आहे ना.
नाही नाही, माझे.
78, 80, 82, 84,
78, 79, 80, 81, 82, 83, 84 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये.
86, 88.
एक वार, दोन वार, तीन वार PPS.
2288 बी काय.
1760, 61, 65, 70, 80, 85, 1800, 18, 18.25, 18.5,
61. भानगडी पुरे.
1900.
1900, 25, 50, 2000, 2025, 50, 51, 2051 रुपये,
1 51
52, 76,
52, 53, 54, 75, 76, 80, 85, 2100, 2100, 1, 2, 3, 4, 5, 10, 15, 20, 25,
1,
2200.
2200, 1, 2, 3, 2203 रुपये, 2203 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 2200, 6, 7, 8, 9, 10, 11, 2212, 2250, 51, 52, 53, 54, 55, 56, 60, 61, 2261 रुपये, 2261 रुपये, 70 रुपये, 2270 रुपये, एक वार, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 90, 91, 2291 रुपये, एक वार, दोन वार, तीन वार.
4, 70, 70, 70, 72, 74, 78, 82, 91. काय नाव?
KBS.
2291 बी काय.
2, 3, 4, 24, 50, 51, 75, 2500, 1, 2, 3, 4, 25, 25, 26, 26, 27, 28, 25, 50, 51, 75, 76 रुपये, 76 रुपये, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 87 रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, SKT करा.
4-5 देऊन नको आता. 1 26 51 76 करा. 77 78 79 80 81 82 83 84 85 86. हा.
किती मागे मागे किती?
2587.
2587 बी काय.
2050, 51, 52, 53, 75, 76, 99, 2100, 1, 2, 3, 4, 5, 10, 15, 20, 25, 26, 26, 27, 21, 50, 51, 52, 75, 76, 80, 90 पुरे, 2200, 2200, 1, 2, 3, 4, 5, 6, 11, 15, 16, 20, 21, 25, 2225
52 75 99 1 26 30 52 76 90 1 3 5 11 16 21.
26, 26,
रुपये, 26 रुपये, 27, 50, 2250 रुपये, 51, 52, 60, 61, 65, 2265 रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, प्रतीक करे.
51, 53, 61, 2265 बी.
2050 रुपये,
करा तीन वार मग नसल कोणाचे
2050, 51, 52, 2052 रुपये,
ये ना. ये ना.
53,
53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61 रुपये, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 75, 80, 85, 2100 रुपये, 2101 रुपया, 2101 रुपया, तीन वार KBF.
57, 59, 1, 2101 बी काय.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 25, 26, 30, 2231 रुपये, 32 रुपये, 33, 50, 51, 2251 रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, SKT.
2251 बी काय.
2, 3, 11, 12, 13, 14.
11 13
किती झाले? 2414 रुपये.
हा, देऊन टाका.
2414 15, 2415 रुपये, 2415 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार. काका करा हो याला.
2415 बिका है.
2203 4, 2250, 51, 52,
हो, असं असं. हा.
53, 55, 2300.
53, 54, 75, 76, 77, 78, 2300, 23 23 23, किती?
23 23 येऊ दे.
23 50, 51, 2400 रुपये.
2400.
2401, 2, 2402 रुपये, 3 रुपये, 2403, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 2412 रुपये, 2412 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार. महालक्ष्मी.
2412 बिका है.
2201 रुपया, 2, 3,
2
4, 51, 53, 55, 60,
22 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 60, 2260 रुपये, 61, 62, 2275 रुपये, 76, 77, 80, 81, 90, 2300 रुपये.
75, 76, 80, 90, 2300, 1, 23, 24,
1, 23 23, 23 24, 2324, 25, 26, 27, 28 रुपये.
26, 28,
नाना बोलायचं का तुम्हाला? 2428 रुपये. एक वार, दोन वार आणि तीन वार. 23 28.
23 28 बिका है.
2, 3, 4, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57,
3 51 53 55
75, 75,
75, 76, 77,
76
78, 80,
78, 79, 80, 81, 82, 83, किती?
99 99.
99, 2500, 1, 2, 2502 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10,
2500, 2, 4, 6,
करा 25 25 करा.
11, 12, 25 25, 26, 2526 रुपये, 2526 रुपये.
26,
एक वार, दोन वार, तीन वार. एस
2526 बिका है.
83, 90, 91, 2600
हा करा 2600 जरा.
91 रुपये, 2591 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार. SVT.
2591 बिका है.